Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी चालली आहे ऑर्डरला. तर आजची ऑर्डर खूप अशी स्पेशल आहे माझ्यासाठी. माझ्या रिलेटिव्हची ऑर्डर आहे, पण मेकअप खूप छान आहे, म्हणजे खूप छान करायचं आहे. सो रिलेटिव्हची ऑर्डर आहेच, पण मला दुसरीकडे पण मेकअपसाठी जायचं आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. मेन म्हणजे आज खूप धावपळ आहे आणि शाहूचे पप्पा पण नाही आहेत सोबत आम्हाला न्यायला. तर या गडबडीत पण मला माझं काम चांगलं करायचं आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
हे जसं मी तुम्हाला सांगितलं की मी ऑर्डरवर चालली आहे, तर मी एक ऑर्डर माझी कंप्लीट झालेली आहे. छान मेकअप झाला आहे, मी तुम्हाला दाखवते आणि मग आपण दुसरीकडे जाऊया. समू ये. हां, फिर आजचे दोन्ही मेकअप वेगवेगळे आहेत. समूचा नऊवारीचा पॅटर्न पण तुम्ही बघितला असेल. थांबा,
समूची नऊवारी पण छान आहे, समूचा मेकअप छान झाला आहे. आणि तसंच माझी नेक्स्ट ब्राईड आहे एंगेजमेंटची, माझी भाचीच आहे, तिचाही ड्रेस छान आहे एंगेजमेंटचा. सो मेकअप छान करायचा आहे, सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
तुला आवडला ना? हो. तुला कसं वाटलं मेकअप?
छान केलाय मेकअप.
<laughs> तर झालेली आहे ही ऑर्डर. आता आपण दुसऱ्या ऑर्डरकडे जाऊया.
दोन्ही ऑर्डर वेगवेगळ्या ठिकाणी होत्या, अंतर होतं, सो पोचायला थोडा उशीर झाला, पण पोचलेली आहे मी. आणि मला लवकर आवरायचं आहे, कारण की ब्राईड पण आहे आणि ब्राईडची बहीण पण आहे, करवली, दोघींना लवकर रेडी करायचं आहे. आणि नंतर जरा मला पण थोडं व्यवस्थित व्हायचं आहे, कारण प्रोग्राम माझ्या भाचीचा आहे. तिला असं वाटत होतं की माझ्या माऊने लवकर यावं, मला लवकर रेडी करावं आणि माऊने पण रेडी व्हावं, म्हणजे माझा प्रोग्राम ती एन्जॉय करेल. पण मला असं जवळचे माझे नातेवाईक असले, प्रोग्राम असला आणि त्यांची ऑर्डरही असली तर माझे नेहमी वांदे होतात, मला रेडी होता येत नाही. मग मी असं सिम्पल काहीतरी वेअर करते.
जसं मी तुम्हाला सांगितलं, मी खूप एक्सायटेड होती ह्या ऑर्डरसाठी. तर ही माझी भाची आहे, ब्राईड माझी भाची आहे प्रज्ञा.
Hello everyone.
अरे ह्या ड्रेसवर तिला रेडी करायचं आहे मस्त.
ड्रेस रिव्हील झाला.
पण तू पण बघ, हे करवलीला पण रेडी करायची.
हाय.
खूप घाई होती, सो मी लगेचच दोघींचा मेकअप स्टार्ट केला. श्रावणी एकीची क्रिम्पिंग केली तर मी एकीचा बेस असा करून आम्ही पटपट आवरत घेतलं. प्रज्ञा ही माझी क्यूट भाची नेव्हीमध्ये जॉबला आहे, इलेक्ट्रिक इंजिनियर आहे ती. तर तिला असं म्हणजे जास्त मेकअप हेवी आवडत नाही. तिने मला फोटो सेंड केलं होतं, माऊ जस्ट टचअप कर आणि अशीच सिम्पल हेअरस्टाईल कर, थोडे टोंग्स कर. सो मी तिच्या सांगण्यानुसार तसं केलंय.
तर माझी ब्राईड आता रेडी आहे, तुम्हाला दाखवते. ही माझी बहीण आहे, ब्राईडची मम्मी.
हाय कर कर इकडनं कर. ही ब्राईड बघा माझी, हिला दाखवताना मला कॅमेरा
वरती घ्यायला लागली. छोटी मावशी
या आमच्या भाच्या अशा मावशीपेक्षा उंच. तुला कसं वाटलं? हवा होता तसा आवडला?
खूप सुंदर.
हा.
माझी माऊ आहे ही, खूप छान मेकअप करते. तसंच तिचे व्लॉग ही खूप ओरिजिनल आणि ऑर्गॅनिक असतात. जी आहे ती अशीच आहे. आणि तुम्ही मेकअप बघू शकता, खूप क्विक आणि एकदम मस्त, जसं हवं होतं मला तसंच केलंय. मी खूप हॅपी आहे.
एक राऊंड आहे त्यांना, आपण हेअरस्टाईल दाखवूया. हा, ही इच्छाच केसांवरती रिअल हेअरवर आपण कर्ल्स केल्यात. असं वाटतंय एक्सटेन्शन लावलंय, पण छान झालंय. थांबा. प्रज्ञाची नेहमी ड्रेसिंग छान असते आणि एंगेजमेंट ठरल्यावर तिने जो ड्रेस चॉईस केला आणि मला पिक सेंड केला मेकअपसाठी की माऊ हा ड्रेस मी घेतलाय, त्यासाठीच मी खूप एक्सायटेड होती की मी कधी एंगेजमेंटला हिला रेडी करते असं आणि छान मेकअप करेन. रूममध्ये अंधार होतं, सो थोडं डार्कनेस वाटत होतं, पण रिअलमध्ये खूप क्यूट दिसत होती.
तर आता आणखी एक मेकअप बाकी आहे. ब्राईड आपली जाणार आहे फोटोशूटसाठी. अजून एक मेकअप आपला बाकी आहे, तो बघायचा आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
हे आमची छोटी छोटी दीदी. मी कोण बोलणार दीदीला?
जशी ब्राईड रेडी झाली आहे तशी आता आपली करवली पण रेडी झालेली आहे. <laughs> ब्राईडची बहीण रेडी आहे. चल एक लुक दे, राऊंड दे त्यांना.
लावून दे.
हा फिर
छान.
सही दिसतोय.
बघ ताई, बघ. हा, अजून खूपच छान, जसं हवी होती तसं.
कशी वाटली तुला? आवडली तुला? आय मेकअप,
I makeup जसं हवं ते तसंच केलं.
बघू, बंद कर डोळे.
ऐक ना राजा, हे हे खेच हे. खूपच छान.
आवडलं ना?
हा, ते ते वरती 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 वरती.
अशी
दोघी पण खूप खुश होता. प्रणालीला तुम्ही बघताय, तिला हवं तसा लुक मिळाला होता, सो ती पण खूप हॅप्पी होती. प्रणाली ही एअर होस्टेस आहे आणि छान जॉबला आहे ती, तर त्यांच्या प्रोफेशनला शोभेल असाच मेकअप त्यांना हवा होता, जास्त डार्क वगैरे नव्हतं हवं. सो मी तसं ट्राय केलं आणि त्यांना आवडलं आहे, त्या खूप हॅप्पी आहेत, तुम्ही बघू शकता.
कुठं कुठं
तिकडे कशी
मैत्रिणी माझ्या.
हा.
ही माझी माऊ.
प्रज्ञाच्या फ्रेंड्स आल्या आणि तिला सरप्राईज दिलं आणि त्यांनाही मेकअप खूप आवडलं. तुम्ही बघितलं, प्रज्ञाने माझी ओळखही करून दिली. हे गाईज, दोन्ही मेकअप छान झालेले आहेत आणि ब्राईड गेलेली आहे, म्हणजेच काय ऑर्डर माझी चांगली झालेली आहे. तर आता मला प्रोग्राम अटेंड करायचा आहे, सो मी बाहेर जाते. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा, आपण एंगेजमेंट अटेंड करू. प्रोग्रामला सुरुवात होत आहे.
सर्वांनी शांततेचं सहकार्य द्यायचं आहे आणि जे आजूबाजूला उभे आहेत त्यांनी बसून घेण्याची कृपा करा. धम्मं नमामि, संघं नमामि. पुढील कार्यक्रम पूजनीय भंते.
पूर्ण व्हिडिओ नाही दाखवते तुम्हाला, मी थोडं थोडं दाखवते. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तुम्ही बघितलं, आपला एंगेजमेंटचा प्रोग्राम झालेला आहे. <laughs> प्रज्ञा, माझी ब्राईड भाची, डान्स पण करणार आहे तिच्या एंगेजमेंटसाठी. एक पण डान्स पण पाहूया.
आणि मला बोलवलं तर डान्स एन्जॉय केलाय का तुम्ही? आता आपण जरा प्रोग्राम मध्ये बाकीचं बघूया.
आता या ठिकाणी तायडे परिवाराकडनं ग्रुप डान्स होत आहे, तरी सर्व ग्रुपनी वर यायचं आहे.
शाहू एकटीच बसली. तू बघितला? आवडला ना माझ्या ब्राईडचा डान्स?
तायडे परिवाराकडनं
सॉरी, माझ्या भाचीचा डान्स आवडला असेल तर कमेंट मध्ये सांगा. आता आपण जेवण करायला जाऊ ना.
गायवट परिवाराकडनं डान्स होईल.
शाहू जायचं ना जेवायला जायचंय, कारण सकाळपासून जेवलेली नाहीये.
चला ग्रुप डान्स.
दुपारी ऑर्डर होती, तुम्ही बघितलंच, तेव्हा पण काय खाल्लेलं नाहीये. आता भूक लागली, सो मी जेवायला जाते. पण आताच अनाउन्समेंट केली आहे की ग्रुप डान्स होणार आहे. डान्स बघितल्याशिवाय जेवायला जाणार नाही. <laughs> नेहमीप्रमाणे आम्हाला प्रोग्राम मध्ये कोण भेटलंय? आमचे रिलेटिव्ह भेटतात, पण आज छोटी रिलेटिव्ह कोण आली आहे?
बघ इकडे.
रेवा आली, रेवा, रेवा डार्लिंग आलं. तुझ्या कर हाय. आता जाम भूक लागली, आता जेवायला जातो. तर जेवण करून झालंय, पण आम्ही जेवण झाल्यानंतर प्रज्ञाला भेटायला आलो, त्यांना शुभेच्छा दिल्या. तशीच माझी मावशी आणि मावस भाऊ होता माझा, त्याच्यासोबत आम्ही वधूवरासोबत आम्ही फोटोशूट केला. आणि त्यानंतर जो प्रोग्राम होता तुम्ही आता ओळखलंच असेल केक बघून. तर आता केक कट होणार आहे.
शूट झालेला आहे आमचं, सगळं आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही निघतो. तर तुम्ही बघताय केतन हा माझा हँडसम भाचा जो आम्हाला ड्रॉप करायला येतोय.
बॅग काढून दे. हे डान्स भारी केला पण.
ए गाईज, तर 12 वाजलेले आहेत आणि आम्ही घरी पोचलेलो आहोत. तर मेकअप छान झालाय, दुपारचा पण मेकअप छान झालेला नऊवारीवरचा, आणि हे पण गाऊनचे मेकअप छान झाले. तर
कशी आली यार.
येताना जरा आमची आदावत झाली, जरा रात्रीची वेळ होती, जरा गोंधळल्यासारखं झालेलं, ड्रायव्हरला रोड कन्फ्यूज झालेला, ओलावाला नवीन होता, पण आम्ही सुखरूप घरी पोचलेलो आहोत. तर म्हणजे कधी कधी प्रवास सुखाचा नसतो तसं झालेलं होतं आता येताना माझ्यासोबत. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रवास धोक्याचा होता पण तरी तो सुखाचा झालेला आहे, कारण ओलावाला जाम भारी भेटलेला आम्हाला. पण तुमच्या आशीर्वादाने आम्ही सुखरूप घरी पोहोचलेलो आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच अशा छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. बाय.